रमजान ईद निमित्त बावा फाउंडेशनच्या वतीने गरीब गरजू मुस्लिम बांधवांना किटचे वाटप करण्यात आले आहे. नळबाग येथे इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आसिफ बावा, DYSP Deepali Kale, PI Shelke, Umar Gawandi, Chandan Chavan, Uttam Kamble, Ayub Patel यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. तसेच महिलांना साडी व शिरकुर्मा साहित्याचे वाटपही करण्यात आले.
खरं म्हणजे अतिशय छान वाटलं मला. अचानक आता या ठिकाणी उत्तमजींचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की या ठिकाणी महिला सुद्धा उपस्थित आहेत आणि खरंच बघितल्यानंतर फार आनंद झाला. एक गाणं आहे राष्ट्रीय एकात्मतेचं आणि ते मला या ठिकाणी आठवलं. पाडू चला रे भिंत ही मध्ये आड येणारी, या बांधू चला रे पाडू चला रे भिंत ही मध्ये आड येणारी, या मनामनातून बांधूया एक वाट जाणारी. आणि खरंच या गीताला साजेसा असा हा कार्यक्रम आहे आणि आपण एक राष्ट्रीय एकात्मता राखण्याच्या दृष्टीनं आज या ठिकाणी हे सर्व आयोजक काम करत आहेत. मी सर्वप्रथम या सर्व आयोजकांचं अभिनंदन करते.